जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन. माझ्याकडे एक पिवळी पेन्सिल आहे. आम्ही दररोज शाळेत जातो. नेहमी सुवाच्य अक्षरात लिहावे. मे महिन्यात शाळेला सुट्टी असते. आम्ही सर्व भारतीय आहोत. पुस्तक वाचल्याने ज्ञान मिळते. वर्गाची सजावट करूया. माझ्याकडे नवीन गोष्टींची पुस्तके आहेत. महाराष्ट्र हे आपले राज्य आहे. ओम हा वर्गातील सर्वात हुशार मुलगा आहे. सुंदर हस्ताक्षरासाठी लेखनाचा सराव केला पाहिजे. मुली वर्गातून बाहेर येत आहेत. राजू हत्तीचे चित्र काढत आहे. आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. दुसऱ्या दिवशी गुरुजी वर्गात आले. फळ्यावर सुविचार लिहिले होते. कठीण शब्दांचे अर्थ मला समजले. समीर 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाला. साईराज खूप छान गोष्टी सांगतो. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या आज्ञेचे पालन करावे. पुस्तकांचा गठ्ठा कपाटात ठेवला. नियमित व्यायाम केल्याने आरोग्य चांगले राहते. सर्वजण प्रार्थनेसाठी मैदानावर आले. श्रावणीला अभ्यासाची खूप आवड आहे. मुलांनी इंग्रजीच्या पुस्तकातील शब्द वाचले. मराठीच्या पुस्तकातील धड्यांचे वाचन करा. वडाच्या झाडाखाली मुले खेळत होती. खजिना शोधाच्या खेळात खूप मज्जा आली. बाबांनी दुकानातून सीमाला नवीन दप्तर आणले. मुलांनी तक्त्यांचे भरभर वाचन केले. मोठ्यांचा नेहमी आदर करावा. अभ्यासात सातत्य ठेवल्यास परीक्षेत चांगले गुण मिळतात.